पण चव्हाणांनी सुद्धा काँग्रेसवरती काही टीका नाही केलेली आहे.
आम्ही कुठं केली?
पण नाही, तुम्ही म्हणताय की त्यांना तिकडे जाऊन पस्तावतील ते, पण त्यांचं जाण्याची काहीतरी कारणं असतील.
ते आपण त्यांना व्यक्तिगत विचारलं पाहिजे ॲक्च्युली काय, तर ते त्याचं सांगतील. कारण की आमच्या ते हायकमांडला पण 2 दिवसाच्या पहिले जाऊन भेटून आलेले होते. त्यांनी जे काही घटना त्यांच्यासोबत झालेल्या आहेत त्याच्याबद्दलचं त्यांनी वर्णन करून आलेले आहेत, ते सांगून आलेले आहेत.
काय घटना घडल्या होत्या?
आता त्यांच्याशी आणि त्यांच्याशी चर्चा थोड्या मला पण माहिती आहे, पण मी आज त्याच्यावरती चर्चा करणार नाही. चव्हाण साहेब तुम्हाला भेटलेत अशोकराव, तर त्यांच्याशी बोला या विषयावर की नेमकं कारण काय.
नाही, कुठल्या घटनांबद्दल म्हणताय? काँग्रेस पक्षामध्ये घडलेल्या घटनांबद्दल म्हणताय की काँग्रेस पक्षाच्या बाहेर, राजकारणाच्या बाहेर घडलेल्या घटनांबद्दल म्हणताय?
आपण पाहिलं असेल की UPA सरकारच्या काळातलं जी काही श्वेतपत्रिका स्वयंभू विश्वगुरू देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी परवा जाहीर केली, त्याच्यामध्ये स्पेशली आदर्श घोटाळ्याचा उल्लेख केला आणि सांगितलं की देश के शहीदों के जमीन पे इस तरह का भ्रष्टाचार किया गया है, ऐसा किया गया है, ये कौन था वो, जैसे 70,000 करोड़ में जो बहनों भाइयों 70,000 करोड़ का भ्रष्टाचार किया है एनसीपी के लोगों ने, बैंक में घोटाला किया. 4 दिवसानंतर तिकडे मंत्रिमंडळात. आणि आता आपण पाहतोय की इकडे झाले दुसऱ्या दिवशीच राज्यसभेमध्ये. तर ते वॉशिंग मशीन जी आहे त्या वॉशिंग मशीन मी त्याच्यावर खुलासावर जात नाही. मी आज माझा मुद्दा एवढाच आहे की आज प्रेमाचा दिवस आहे, प्रेमानेच आपण सगळे वागू आणि दिल्या घरी सुखी राहा, एवढाच आमचा संदेश आहे.